क्रांतिकारी जय लहुजी सगळ्यांना. मी बोललो ना की मातंग समाज कोणाच्या खोड्या काढत नाही आहे, परंतु मातंग समाजाच्या खोड्या काढण्यामध्ये काही जातीवादी एक्सपर्ट आहेत. म्हणजे सगळं त्यांचंच खरं, सगळा इतिहास त्यांचाच खरा, आपला काहीच नाही. म्हणजे हे काय जग चाललंय, ही काय पृथ्वी फिरते, हे त्यांच्याच इशाऱ्यावरती फिरते असं त्यांना वाटतं. आता मी ही पोस्ट बघितली, मी टाकेल, दिसेल पण तुम्हाला, पण मला हे कळत नाही एवढा जळक्यापणा का. आता तुम्हाला सांगतो की अण्णाभाऊ साठे, डॉक्टर अण्णाभाऊ साठे ह्या नावापुढे डॉक्टर हा वर्ड लागलाच कसा, याच्यावरती चर्चा चालू आहे. 1.5 दिवस शाळा शिकली म्हणून हे लोक कमी समजत आहेत की ते डॉक्टर कसे झाले आणि मग काय गाणं टाकायचं, झाला बैमान बैमान. अभ्यास करणारे म्हणणारे एवढे कसे डोक्याने कमकुवत असतील हे मला कळत नाही आहे. म्हणजे फक्त फुशारक्या करायच्या का, शिक्षण घ्या शिक्षण घ्या आणि स्वतः मात्र ढरायचं, तसंच काहीसं झालेलं आहे. डॉक्टर हे नाव बघा, आता मेडिसिन डिपार्टमेंटमध्ये डॉक्टर ते वेगळे आणि ज्यांचा खरंच शिक्षणाच्या बाबतीत का संबंध आलेला आहे, साहित्याच्या बाबतीत ज्यांचा संबंध आलेला आहे, त्यांच्यावरती लोकं जर अभ्यास करत असेल, अशा व्यक्तीला, अशा महापुरुषाला doctorate, delete, doctor of literature ही पदवी दिली जाते. एवढे आपल्याला माहीत नाही का? का फक्त बॉम्बा करायच्या, अभ्यास तर शून्य. हां, बरं एवढं सांगूनसुद्धा ते कळत नाही. आता बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये MGM जे विद्यापीठ आहे, जे दीक्षांत समारंभ असतो, ज्यावेळेस एखाद्या जे विद्यार्थी असतो त्यांचं शिक्षण पूर्ण होतं, त्याच्यानंतर डिग्री वाटपाचा कार्यक्रम असतो, त्यावेळेस एखाद्या अशा व्यक्तीला ज्यांचा संबंध शिक्षणाशी आलेला आहे, साहित्याचा असेल, ज्यांचा ज्या शिक्षण क्षेत्राशी ज्या लोकांचा संबंध आलेला असतो, अशा लोकांना, अशा व्यक्तीला, अशा महापुरुषांना ही पदवी एखाद्या विद्यापीठाकडून मरणोत्तर दिली जाते. तसंच आपल्या अण्णाभाऊ साठे यांना ती पदवी दिली गेलेली 27 नोव्हेंबर 2022मध्ये.
पण उगाच आमचंच मोठं आणि तुमचं लहान ही अशी मानसिकता आहे. आणि याच्यामधून काय होतं, समाजामध्ये वाद निर्माण होतात. मी तुम्हाला एक फायनली सांगतो, मी स्वतः सांगतो, मी कुठल्या महापुरुषाला लय मोठा समजत नाही, कुठल्या महापुरुषाला लय छोटा समजत नाही. माझ्या नजरेत सगळे महापुरुष हे समानच आहेत आणि समानच राहणार आणि त्यांचं कार्यसुद्धा समानच राहणार, हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. कुठल्या महापुरुषाला कमी जास्त लेखून काही फायदा नाही. त्यांचे विचार बघा, त्या त्या काळामध्ये ते लढलेले आहेत समाजासाठीच, लक्षात घ्या. क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णा.